नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपण बघणार आहोत आणि त्यामध्ये आता स्वानंदी दाखवणार आहे तो खरा स्वाभिमान. मल्लिकासमोर आता अंशुमनची समरने स्वानंदीला माफी मागायला लावता क्षणी आता मल्लिकाचा डाव स्वानंदीच्या लक्षात येऊन आता शेरास सव्वा शेर बनून प्रेमाने समरला आपल्या मुठीत आणून बेडरूममध्ये दोघेही आता एकाच बेडवरती झोपलेले असताना आता स्वानंदीने घडवलेल्या घटनेत आणि मल्लिकेने केलेल्या एका चुकीमध्ये स्वानंदी आता मल्लिकाला कोणता प्रेमाचा नजारा दाखवते आणि समरच्या मिठीत झोपलेल्या स्वानंदीला मल्लिका बघताच आता मल्लिकाचा कसा जळफळाट होतो आणि स्वानंदीला बघत असताना मल्लिकाच्या काळजाचा ठोका चुकून आता स्वानंदी ही ज्या वेळेस आता मल्लिका आपल्याला चोरून बघते हे कळते, त्याच वेळेस आता हे चुकीचं असून समरकडून आता स्वानंदी ही मल्लिकाला कशी माफी मागायला लावते आणि त्यानंतर आता आजी मल्लिकाला कोणती भयानक शिक्षा देते हे सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तरी प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या मालिकेच्या प्रत्येक अपडेट सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता स्वानंदीच्या बाबांचे पैसे सापडल्यानंतर प्रेक्षकांनो, इकडे आता मल्लिकाने दुसरा डाव खेळलेला असतो आणि अंशुमनला अतिशय गिल्टी फील होतंय आणि समर राजवाड्यांचा भाऊ असताना स्वानंदीने अंशुमनवरती चोरीचा आरोप लावला, हे आता चांगलं केलं नाही, त्यामुळे अंशुमन फार हर्ट झाला आहे असे मल्लिका आता समरसमोर दाखवते. आणि एवढंच नाही तर ज्या वेळेस आता रात्री सगळे जेवायला बसलेले असताना त्याच वेळेस आता अंशुमनसुद्धा जेवायला आलेला नसतो आणि अंशुमनला आता जेवायची इच्छासुद्धा नसल्याचे मल्लिका सांगते आणि त्याला एवढं काही त्याच्या जिवारी लागलं आणि त्याच्यावरती हा जो आरोप झाला नाही, चांगलं झालेलं नाही आहे, त्यामुळे मी सुद्धा जेवणार नाही असे आता मल्लिका समरला सांगते. तेव्हा आता समर आता अंशुमनला म्हणतो की मी तुझी माफी मागतो वाटलंच तर, पण तरीसुद्धा अंशुमन काही जेवायला तयारच नसतो. तेव्हा आता समर स्वानंदीला माफी मागायला लावतो. स्वानंदी विचार करते की बरोबर आहे, आता आपल्याला समर राजवाड्यांनी सांगितलंय की काहीही करा पण फॅमिली अगोदर, फॅमिलीसाठी जर आपण माफी मागितली तर त्यात काही एवढं गिल्टी फील होण्याचं कारण नसतं.
तेव्हा आता स्वानंदी विचार करते की नाहीतरी आपल्या बाबांनी जे पैसे दिलेत, जर आपण माफी मागितली तर घरात भांडणंही मिटतील आणि समर राजवाडे पैसेसुद्धा घेतील आणि आपल्या बाबांच्या डोक्यावरची मोठी जबाबदारी हलकी होईल. त्यामुळे आपली फॅमिलीसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाची आहे, म्हणून जर आपण माफी मागितली तर त्यांनी काही फरक पडणार नाही, असा विचार आता स्वानंदी करते. आणि ताबडतोब स्वानंदीने आता अंशुमनची माफी मागितलेली असते आणि त्यामुळे अंशुमन आणि मल्लिका खूप खुश होतात. प्रेक्षकांनो, पटकन आता मल्लिका म्हणते, मी सुद्धा जेवण करून घेते बरं का, गोळ्या तशा घेतल्या तर माझं डोकं दुखेल, चक्कर येईल. आणि मल्लिका अंशुमन दोघेही जेवायला बसतात. आणि इकडे इकडे आता समरला सुद्धा खूप हायसं वाटलेलं असतं, कारण स्वानंदीने आपण म्हटलो म्हणून त्यांची माफी मागितली आणि आपलं त्यांनी ऐकलं. त्यामुळे आता समरने स्वानंदीकडून तिच्या बाबांच्या पैशाचा सुद्धा स्वीकार केलेला असतो. आणि तुमच्या बाबांनी आयुष्यभर काबाड कष्ट करून ही कुंजी बनवली, ती त्यावरती तुमच्या बाबांच्याच पैशाचा हक्क आहे, तेव्हा हे पैसे जसेच्या तसे राहतील असे समरने स्वानंदीला सांगितलेलं असतं. त्यानंतर मात्र आता स्वानंदी विचार करते की या घरात समर राजवाड्यांनी मला चक्क त्यांची माफी मागायला लावली आणि यामध्ये माझी काही चूक नव्हती. आणि ज्यावेळेस गोंधळाच्या वेळी माझ्यावरती पैशाचा आरोप आला होता त्यावेळेस मात्र अंशुमनकडून चूक झाली होती, तरीसुद्धा त्याला कोणी काही बोललं नाही. म्हणजे याचा अर्थ फॅमिलीमुळे समर राजवाडे यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली आहे आणि त्यासाठी ते कुणाला काहीच शिक्षा करत नाही आणि सगळ्यांना माफही करतात. आणि जर समर राजवाड्यांना आपण पुन्हा प्रेमाने जिंकले आणि आपल्या मुठीत केले तर नक्कीच सगळ्यांना ते सारखा न्याय देतील आणि मग कुणाला काहीच वाटणार नाही, असा विचार आता स्वानंदीने केलेला असतो. इकडे आता दोघेही बेडरूममध्ये येताच इकडे समर नेहमीप्रमाणे सोफ्यावरती झोपायला जाणार असतो आणि स्वानंदी बेडवरती, पण स्वानंदी समरला आता बेडवर झोपायला सांगते. समर काही ऐकायला तयारच नसतो. स्वानंदी म्हणते की नाहीतर आपण एक काम करूया ना, आपण अल्टरनेटली एका दिवसाआड एक असे सोफ्यावरती झोपत जाऊ आणि दुसरा आता बेडवरती झोपत जाईल. तरीही समर म्हणतो की आपण नंतर बघूयात. पण आता स्वानंदीनी प्रेमाने आणि हुशारीने समरला बेडवर झोपवलेलं असतं आणि स्वतः स्वानंदी दुसऱ्या दिवशी आता सोफ्यावर झोपती. ते बघून मात्र आता समरला वाईट वाटतं आणि समर म्हणतो की नाही नाही, मला बेडवरती झोपच लागत नाही, आता मला इकडे सोफ्यावरती झोपायची सवय झाली, तुम्ही एक काम करा, तुम्ही बेडवरच झोपत जा. स्वानंदी आता विचार करते की आता काय करावं. आणि आता रात्री समर झोपलेला असताना पळतच आता स्वानंदी ही बेडवर झोपलेली असताना उठते आणि समरकडे येऊन पटकन आता झोपलेल्या समरच्या कुशीत शिरते आणि म्हणते की अहो ऐका ना, झुरळ आहे झुरळ, बेडच्या खाली झुरळ आहे मोठं आणि मला झुरळाची खूप भीती वाटते.
आता समरसुद्धा डचकतो आणि म्हणतो की खरंच तुम्हाला झुरळाची भीती वाटते? स्वानंदी म्हणते की नाही, मी एकटी नाही या बेडवरती झोपूच शकत नाही. आणि स्वानंदी म्हणते की हे बघा ना, एक काम करा ना, तुम्ही आणि मी बेडवर झोपू, फार तर फारमध्ये आपण उशा ठेवूयात. तर आता समर तयार होतो आणि त्यानंतर आता दोघीही एका बेडवरती झोपतात. आता समर आणि स्वानंदीला फार हायसं वाटतं आणि स्वानंदी विचार करते की चला एकतर काम आपण केलं. आणि त्यानंतर इकडे आता समर आणि स्वानंदी एकत्र बेडवरती झोपतात हे सत्य आता मलिकाला समजते. जेव्हा आता सकाळी अर्पिता ही समरच्या बेडरूमच्या जवळ येते आणि त्याच वेळेस आता हळूच एक दरवाजा उघडा असतो आणि अर्पिता ते बघताच आता पटकन अर्पिता मल्लिकाला सांगते, समर दादा आणि ती स्वानंदी दोघेही एकाच बेडवरती झोपलेले होते. आता मलिकाला धक्का बसतो. स्वानंदी आणि समर पुन्हा एकत्र आले तर फार मोठा अनर्थ घडेल आणि या घरातून आपली सत्ता कायमची नाहीशी होईल आणि मग या घरावरती आपण जो राज करतो तोच देखील आपल्या हातातून निघून जाईल. नाही नाही, हे असं झालंच नाही पाहिजे असा विचार करून आता मल्लिका दुसऱ्या दिवशीसुद्धा बघते तर समर आणि स्वानंदी आता दोघेही एकमेकांशेजारी झोपलेले असतात. आणि पटकन आता मल्लिका ही दरवाजातून आता आतमध्ये जाते. दरवाजाला लॉक नसतं आणि नॉक न करताच आता आतमध्ये जाताच स्वानंदी आणि समर एकमेकांच्या मिठीत झोपलेले बघता क्षणी आता मल्लिकाला धक्का बसतो. मल्लिकाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि झोपेत दोघेही आता एकमेकांच्या जवळ आलेले असतात. आणि आता स्वानंदीने देखील समरच्या आता अंगावरती हात ठेवलेला असतो आणि तो नजारा बघून मल्लिका आता जाम घाबरते आणि खूप डचकते आणि म्हणते की हे मी काय बघते. तेवढ्यात तेवढ्यात आता प्रेक्षकांनो स्वानंदीला जाग येते. स्वानंदीला जाग येता क्षणी स्वानंदी समोर मल्लिका आपल्याला बघते हे बघते आणि स्वानंदीला आता राग येतो. स्वानंदी आता हळूच समरपासून बाजूला जाते आणि पटकन आता समरला उठवत म्हणते की ते ओ ते बघा ना, काकू आपल्याला बघतात आणि बेडरूममध्ये ते अशा नॉक न करता कशा आपल्याला चोरून बघू शकतात, हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि एखाद्याच्या पर्सनल रूममध्ये डोकावून बघणे हे तुम्हाला योग्य वाटतं का? नाही नाही, मला ना अतिशय डर्टी फील झालेलं आहे. काहीही करून मला काकूंचं हे अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि आता स्वानंदी रुसून बसते आणि स्वानंदी म्हणते की हे बघा, त्या दिवशी माझ्याकडून चूक झाली होती, मी अंशुमनवरती पैशाचा सिरियल नंबरमुळे आरोप केला होता, तर तुम्ही मला माफी मागायला लावली, हे काही नाही. मग काकूनी आज जे काही केलं आहे ना त्याला क्षमा नाही आहे. आणि स्वानंदी आता समरला ती हकीकत सांगता स्वानंदीने आजीला सुद्धा आता काकू त्यांच्या बेडरूममध्ये डोकावून बघतात हे सत्य सांगते आणि ते सत्य सांगताच आता आजीला मोठा धक्का बसतो आणि रागही येतो.
ही मल्लिका एवढ्या खालच्या थराला गेली आणि ही याला काय कॉमन सेन्स नाही का? दुसऱ्याच्या बेडरूममध्ये असं डोकावून बघायचं असतं का? पुन्हा आता सगळेजण जेवायला बसलेले असताना आजी आता मल्लिकाला म्हणते की मल्ले, मला एक गोष्ट सांग, तू ज्या वेळेस आता समर आणि स्वानंदी बेडरूममध्ये झोपलेले असताना त्यांच्या दरवाजापासून त्यांना डोकावून काय बघत होतीस ग? हे मला आवडलेलं नाही आहे आणि मल्लिका, तुला तरी हे योग्य वाटतं का? तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ मल्लिका, मी तुला काय विचारते. तर मल्लिका आता घाबरलेली असते. मल्लिका म्हणते की नाही नाही, मी ना समरला उठवायला चालले होते आई. तर आता आजी म्हणते की पण तुला काही वेळ काळ वगैरे आहे का? ते काही नाही आहे, तुझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि याची तुला शिक्षा मिळायलाच हवी. त्यासाठी तू स्वानंदीची माफी मागायला हवी. स्वानंदीच्या बेडरूममध्ये तू नॉक न करता त्यांना बघत होतीस, हे मला आवडलेलं नाही आहे. तेव्हा आत्ताच्या आत्ता मल्लिका तू स्वानंदीची माफी माग. आता लगेच आता आजी म्हणते की समर, अरे नियम सगळ्यांना सारखेच ना, मग त्या दिवशी स्वानंदीकडून चूक झाली तेव्हा तुम्ही नाही का स्वानंदीला अंशुमनची माफी मागायला लावली? तर आता मल्लिकाने सुद्धा स्वानंदीची माफी मागायला हवी, ती सुद्धा एक घरातली आहे आणि न्याय मला या घरात सगळ्यांना सारखाच मिळायला हवा. तेव्हा आता समर म्हणतो की काकू, मला तुझं हे वागणं मला देखील आवडलेलं नाही आहे बरं का, आणि तू असं नॉक न करता यायला नव्हतं पाहिजेस. तेव्हा आता जाऊ दे, न्याय हा सारखाच. तर आजी म्हणते तर मागा मग तू सुद्धा स्वानंदी मॅडमची माफी माग. आता मल्लिकाला धक्का बसलेला असतो आणि स्वानंदी मल्लिकाकडे बघत आता खुश होऊन बघू लागते. रागाने मल्लिका स्वानंदीला आता हात जोडते आणि शेरा सव्वा शेर बनवून स्वानंदीने आता मल्लिकाला तिची माफी मागायला लावलेली असते. कारण आपली काही चूक नसताना अंशुमन आणि मल्लिकाने आपण जर माफी मागितली नाही तर जेवण करणार नाही असे सांगितले होते. याचा आता स्वानंदीला सुद्धा राग आलेला असतो आणि स्वानंदीने शेरा सव्वा शेर बनवून मल्लिकाला कॅचअप करून रंगेहात पकडत आता मल्लिकाला समर आणि तिच्या प्रेमाचा नजारा तर दाखवलेला असतो, पण त्याचबरोबर आता मल्लिकाला माफी देखील मागायला लावलेली असते. आणि त्यानंतर आता समरच्या मिठीत झोपून स्वानंदी एकाच बेडवरती आता एकत्र येऊन समरला आपल्या मुठीत कशी ठेवते आणि समर स्वानंदी हे दोघेही आता प्रेमाने एकमेकांचे मतं एकमेकांना आता कसे पुन्हा पटू लागतात आणि समर आता कसा स्वानंदीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.